हृदयस्पर्शी सत्कार होतोय ते सत्कारमूर्ती आदरणीय दीपक भाऊ, ज्यांच्या खांद्याला खांदा लावून या सत्कारापर्यंत ज्या व्यक्तीने इथपर्यंत यांना आणलं ते आमच्या वहिनी. या कार्यक्रमाचं हे आई उपस्थित सर्व मान वक्त्यांनी आज दीपक भाऊ बद्दल सांगितलं, ते खरंच एक अभिमानाची गोष्ट आहे. पण मला जेव्हा या कार्यक्रमा या कार्यक्रमासाठी बोलवण्यात आलं आणि सरांनी जेव्हा माझं भाषणासाठी नाव पुकारलं, माझ्यासाठी असं झालेलं आहे की हिमालयाची उंची मोजण्याचं काम आयोजकांनी मला दिलेलं आहे. या व्यक्तीबद्दल बोलावं काय, कारण राजकारणाचा गुरु, योग्य मार्गदर्शक, संकट काळी असणारा संकटमोचन आणि माझ्यासारख्या एका व्यक्तीचं डोक्यावरचं वडिलांचं छत्र हरवल्यानंतर कळत न कळत प्रत्येक ठिकाणी या व्यक्तीने ते छत्र देण्याचं काम माझ्यासारख्या व्यक्तीला केलं. आणि आज या व्यक्तीबद्दल बोलायचं म्हणजे माझ्यासाठी एक प्रश्नच आहे, कारण यांचा संपूर्ण काळ मीही लहानपणापासून बघितला. कारण यांचा जो दुसरा बंधू आहे सुभाष, हा माझा वर्गमित्र आहे. लहानपणापासून याच परिवारामध्ये मीही खेळलो बागडलो. आता असं म्हणण्यात वावगं ठरणार नाही की भूतकाळ हा संघर्षाचा होता, वर्तमान हा सहकार्याचा आहे आणि स्वभाव हा या व्यक्तीचा सहकार्याचा आहे. प्रत्येकाशी मिळून मिसळून वागणारी व्यक्ती, कारण हा पुरस्कार भेटणं एवढं सोपं नाही, कारण पन्नास वर्षाची संस्था आणि त्या संस्थेला हा समाजभूषण पुरस्कार देणं एवढंही सोपं नाही. शेकडोची येथे भरती होती, शेकडो लोकांची नावं होती आणि त्या सर्वांच्या छाननीमधून हे नाव येणं आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. कारण सत्कार देत असताना सर्व बाबींचा विचार केला जातो आणि ही आपली व्यक्ती या सर्व बाबीमध्ये उतरली म्हणजे आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. या व्यक्तीने केवळ सहकार हाच विषय डोक्यात ठेवून हा सन्मान मिळवलेला नाही. आताच्या वक्त्यांनी सर्वांनी सांगितलं की सहकार्याची भूमिका काय आहे. राजकारणामध्येही माझ्यासारख्या व्यक्तीला जे मार्गदर्शन दीपक भाऊचं लाभलं, या व्यक्तींचे बोल असायचे की सर्वच झाडं ही फळं देणारी नसतात, काही सावलीसाठीही सोबत ठेवावं लागतात. आणि जे ननई सरांनी उदाहरण सांगितलं की अशीच सावली देणारी काही झाडं या समाजातील ही व्यक्तीने जप-, जपून ठेवलेली आहे आणि या सर्व व्यक्तींच्या बळावरच आजपर्यंत हा प्रवास दीपक भाऊंचा इथपर्यंत आलेला आहे. आपल्या सर्व कार्यावर प्रकाश अगोदरच्या व्यक्तींनी टाकलेला आहे, पण आपण जे समाजकार्य करत आहात ते खरंच उल्लेखनीय आहे. जवळपास सुमारे तीनशे ते चारशे बेरोजगारांना आपण आपल्या विविध संस्थांच्या माध्यमातून जो रोजगार दिला तो आमच्यासारख्या युवांना अभिमानाची गोष्ट आहे. मी या सर्वांचा प्रतिनिधी म्हणून आपल्याकडून पुन्हा अपेक्षा करेल की आपल्या सामाजिक जीवनामध्ये या समाजामध्ये बरेचसे लोक आहेत की ज्यांना आपण मदत करत आहात, करत आलात आणि करत राहाल ही आपल्याकडून अपेक्षा ठेवतो. बंधूंनो, अभिमानाने सांगेल की आजकालच्या या दुनियेत छोटं सुद्धा काम केलं तर आपण प्रसार माध्यमांच्या समोर येतो, पण मी तुम्हाला आज अभिमानाने सांगेल की जेही काम मीही कधी सांगितलं आणि या व्यक्तींनी या दीपक भाऊंना वाटलं की आपण हे काम केलं पाहिजे, पण अशी प-, पहिली व्यक्ती आहे की ज्या व्यक्तीने या प्रसार माध्यमांच्या दूर राहून कळत न कळत त्या व्यक्तींना मदत करून खूप मोठं मोलाचं काम दीपक भाऊ हे आपल्या जीवनात करतात. त्यामुळे हा सन्मान या माणसाला खरंच अभिमानाचा आहे आणि त्या अभिमानाचे पात्र हे आहेत, या सत्काराचे पात्र आहेत. कारण आपण थोडं सुद्धा केलं तर आपण त्या गोष्टीचा गाजावाजा करतो, पण या व्यक्तींनी ज्या मदत केल्या त्याचा गाजावाजाही केला नाही. एवढं करत असताना समाजाप्रती जी तळमळ आपण बघतो, या सर्व गोष्टींचाही सामाजिक भान या व्यक्तीला आहे, ही अभिमानाची गोष्ट आहे. या दोन चार लोकांच्या पुढाकारामुळे आपण आपल्या समाजाची महात्मा फुले यांची जयंती कशा प्रकारे साजरी करतोय हे आपल्या सर्वांना माहीत आहे. पण ते फक्त त्या रॅलीचं स्वरूप आणि त्या रॅलीमध्ये आपण जी सर्व मंडळी जातोय थाटाने हे सर्वांना बाकीच्या समाजाला दिसते, पण यामागचा संघर्ष हा हे लोक कशा प्रकारे सहन करतात हे एक अभिमानाचं आहे. अशा बरचसं कार्य करत असताना या व्यक्तीनं इथपर्यंत पोहोचून हा अभिमान मिळवलेला आहे. सोबत जागृतीच्या अध्यक्षा भाऊंच्या खांद्याला खांदा लागू नये. मीही आज वहिनीकडूनही अपेक्षा करेल की या महिला पुरस्काराच्या मानकरी आपणही लवकरात लवकर व्हावे, कारण सुमारे दोन हजार बचत गटांच्या महिलांना महिलांना रोजगार देण्याचं काम सुद्धा ही महिला दीपक भाऊच्या खांद्याला खांदा लावून करते. हा एक अभिमानाचा या परिवाराचा विषय आहे. संघटन खरंच शिकण्यासारखं दीपक भाऊकून आहे.